नगरपंचायतीच्या या अभूतपूर्व अनास्थेमुळे कार्यालय अक्षरशः रामभरोसे असल्याचा संताप नागरिकांनी व्यक्त केला आहे. सध्या परिसरात निवडणुकीचे वातावरण असून अनेक नागरिक निवडणुकीच्या कागदपत्रांसाठी नगरपंचायत कार्यालयात चकरा मारत आहेत. मात्र आज संपूर्ण कार्यालयात शुकशुकाट असल्याने लोकांना रिकाम्या हाती परतावे लागले. जन्मदाखले, घर टॅक्स, घराच्या बांधकामाची परमिशन, बोरची परमिशन अशी अनेक महत्त्वाची कामे खोळंबली आहेत. यासाठी आलेले लोक कार्यालयात बसून बसून कंटाळून परत जात आहेत. दररोज हेच सुरू आहे. अधिकारी नाही, कर्मचारी नाही, जावे तर कुठे, असा हताश प्रश्न बार्शीटाकळी शहरातील नागरिक उपस्थित करत आहेत. प्रशासनाच्या या कामचुकार वृत्तीमुळे सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून वरिष्ठ अधिकारी यावर कोणताही वचक ठेवत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. नगरपंचायतीच्या या मनमानी कारभाराकडे तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे आणि कर्मचाऱ्यांची तत्काळ हजेरी सुनिश्चित करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. Azam Khan, R R C News, Barshitakli.